हक्काचे, नाही कुणाच्या बापाचे, आरक्षण आमच्या हक्काचे, नाही कुणाच्या बापाचे।
राज्यात हैदराबाद गॅजेट लागू होणार असल्यानं या गॅजेटमध्ये बंजारा समाज अनुसूचित जमातीमध्ये असल्याचा उल्लेख सांगून बंजारा समाजाला देखील अनुसूचित जमातीत घेण्यात यावं, यासाठी बंजारा समाज आज एकवटला असून बंजारा समाजाची मागणी चुकीची असल्यानं आदिवासी समाज देखील आक्रमक झाला असून आज नंदुरबारच्या शहादा शहरात आदिवासी आरक्षण बचाव मोर्चा काढण्यात आला होता. या मोर्चामध्ये आदिवासी संघटना, सर्व राजकीय पक्ष आणि नेते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आदिवासी समाजाची बाजू सर्वच राजकीय पक्षाचे नेते सरकार आणि न्यायालयापर्यंत मांडत आहे. मात्र अनुसूचित जमातीचे आरक्षण इतकं मजबूत आहे की त्यात कोणीही येऊ शकत नाही. हैदराबाद गॅजेटप्रमाणे मराठाशिवाय कुठल्याही समाजाला याचा आधार घेता येणार नाही, हे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मराठा समाजाची उपसमितीचे अध्यक्ष विखे पाटील यांनी स्पष्ट सांगितलंय. या गॅजेटमुळे कोणत्याही समाजाच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही. मात्र तरी देखील आदिवासी समाजाच्या वतीनं आरक्षण बचाव मोर्चा काढला असून याची दखल राज्य शासन घेणार असल्याचं भाजपचे आमदार राजेश पाडवी यांनी सांगितलंय.
बंजारा समाज आणि धनगर समाजाच्या माध्यमातून गेल्या अनेक वर्षापासून त्या ठिकाणी आदिवासींमध्ये आरक्षणाची मागणी होतोय. त्याला वारंवार पद्माकर दादा असतील, के सी पाडवी साहेब असतील, सुहास नाईक असतील, इतर सर्व आदिवासी संघटना आणि सर्वच आदिवासींचे जे काही नेते आहे, आमदार आहे, खासदार आहे, यांनी वारंवार ती बाजू सुप्रीम कोर्टापर्यंत मांडली आणि सुप्रीम कोर्टाने ते ग्राह्य देखील धरलेलं आहे. कारण हे जे आरक्षण आहे, दलित समाजाला आणि आदिवासी समाजाला जे आरक्षण दिलेलं गेलेलं आहे ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या माध्यमातून आणि संविधानाच्या माध्यमातून दिलेलं गेलेलं आहे. त्याची चौकट एवढी मजबूत आहे की त्यात कधीही बदल होऊ शकत नाही. तरी देखील वारंवार त्या ठिकाणी आदिवासी समाजामध्ये घुसखोर असतील किंवा मग बोगस आदिवासी त्या ठिकाणी प्रवेश करतायत, असं आता अतिरेक झालेला आहे त्याचा. म्हणून संपूर्ण आदिवासी समाजामध्ये त्या ठिकाणी असंतोष निर्माण झालेला आहे, आक्रोश निर्माण झालेला आहे. त्या निमित्तानं आज जे काही मराठा समाजाच्या निमित्ताने जे काही शासनाने त्या ठिकाणी हैदराबाद गॅजेटच्या माध्यमातून मराठा समाजाला आरक्षण देण्याची त्या ठिकाणी भूमिका घेतलेली, त्याच्यामध्ये स्पष्टपणे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब आणि जी कमिटी आहे त्याचे अध्यक्ष आदरणीय विखे पाटील साहेब यांनी स्पष्ट केलेलं आहे की ह्या गॅजेटचा आणि कुठल्याही आरक्षणाचा, म्हणजे आदिवासी दलित सोडा, पण कुठल्याही आरक्षणामध्ये शिरकाव होणार याचा काही संबंध नाही. हे वेगळं त्या ठिकाणी कोणाच्या आरक्षणाला त्या ठिकाणी बाधा न होता हे आरक्षण ते देण्याचा प्रयत्न करत आहे. म्हणून तरी देखील त्या ठिकाणी अशी मागणी होते आदिवासी समाजामध्ये त्या ठिकाणी घुसखोरीची, म्हणून हा आक्रोश मोर्चा आज शहादा तालुक्यामध्ये सर्वच पक्षाच्या वतीने या ठिकाणी काढण्यात आलेला आहे.
मात्र
संविधानाने आदिवासी आणि दलित समाजाला राज्यघटना तयार होतानाच आरक्षण दिलेलं आहे. त्या टायमाला देखील त्याने केंद्र सरकारच्या सूचीमध्ये नाही, परंतु राज्य सरकारच्या सूचीमध्ये त्यांना विमुक्त आणि भटक्या जमाती म्हणून त्यांना आरक्षण शासनाने 17-18% दिलेलं आहे. आतापर्यंत त्या आरक्षणावर त्यांच्या त्या मुलांना नोकऱ्या मिळत आहेत. त्या ठिकाणी त्यांना काही जे काही आरक्षण असेल, राजकीय असेल, सामाजिक असेल, ते त्या ठिकाणी मिळत आहे. परंतु आता ते आदिवासी समाजामध्ये आरक्षणाची मागणी करतात, ते काही योग्य नाही. कारण आदिवासी समाज हा भटका नाही, तो दऱ्याखोऱ्यात राहणारा, ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी वास्तव करणार. संपूर्ण जगामध्ये देखील तीच परिस्थिती आहे. म्हणून आदिवासी समाजामध्ये त्यांनी त्या ठिकाणी मागणी करू नये. त्यांनी आमच्याच प्रमाणे आरक्षण मागावं, परंतु सेपरेट त्यांनी मागावं. आदिवासी समाजामध्ये त्यांनी आमच्या आरक्षणामध्ये घुसखोरी करू नये अशी विनंती आहे.
आज शहादा शहरात आदिवासी बचाव मोर्चा काढला जात आहे. त्याचे मुख्य कारण म्हणजे महाराष्ट्र सरकारने हैदराबाद गॅजेट लागू करणार असल्यानं इतर समाज जागृत होत आहे. या घटनेनं अनुसूचित जमातीला आरक्षण दिलेलं आहे, मात्र बंजारा समाज हा भटक्या विमुक्त जातीत आहे. मात्र तरी देखील अनुसूचित जमातीत येण्यासाठी प्रयत्न करत असल्यानं आदिवासी समाजाचे लोकप्रतिनिधी आणि संघटना एकत्र येत बंजारा समाजाच्या आंदोलनाला विरोध करत आहे. घटनेने दिलेल्या अधिकारानुसार अनुसूचित जमातीला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आरक्षणासाठी यादी फायनल केली आहे आणि तीच यादी फायनल राहणार असून भविष्यात कोणी याच्यात प्रवेश केलेला नाही आणि न कधी करू देणार, अशी स्पष्ट भूमिका काँग्रेसचे माजी मंत्री पद्माकर वळवी यांनी घेतली आहे.
शहादा तालुक्यामध्ये हा जो आदिवासींचा मोर्चा आहे तो यासाठी आहे की घटनेने जे आदिवासींना आरक्षण दिलेलं आहे आणि दर्जा दिलेला आहे, त्या बाबतीमध्ये महाराष्ट्रातल्या इतर जे समाज आहेत, विशेषतः बंजार समाज, धनगर समाज जो भटक्या जमातीमध्ये आहे, ते आदिवासी आरक्षणाची मागणी करतायत. त्या अनुषंगाने आदिवासींचा हा आक्रोश आहे. आदिवासींचं असं म्हणणं आहे की हे आरक्षण आमचं घटनात्मक आहे आणि याच्यामध्ये कोणत्याही इतर जातीचा समावेश करू नये. ज्या अर्थी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1950ला जी घटना लिहिली, त्याच्यामध्ये जे आदिवासी जमाती नमूद केल्या आहेत तीच फायनल यादी, अंतिम यादी आहे. त्यानंतरच्या कोणी इथं महाराष्ट्रात प्रवेश केलेला नाही आणि भविष्यामध्ये पण करू देणार नाही. हा आदिवासींचा या ठिकाणचा निर्धार आहे, यासाठी हा मोर्चा आहे.
ब्युरो रिपोर्ट, Apala Khabrya न्यूज, नंदुरबार.